नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार सुरू आहेत. मार्गशीर्ष महिन्यात येणारे प्रत्येक गुरुवारचा दिवस हा विवाहित महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी प्रत्येक विवाहित महिला ही व्रत करते, उपवास करते, पूजापाठ करते. म्हणून मित्रांनो, या मार्गशीर्ष महिन्याचे अधिक जास्त महत्त्व असते. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. विवाहित महिलांना घरी बोलावून त्यांचे ओटी भरून त्यांना गोडधोड प्रसाद देऊन असं उद्यापन केलं जातं. परंतु मित्रांनो, आता प्रश्न पडतो की मार्गशीर्ष महिन्याच्या जे उपवास आहेत, जे व्रत आहे, त्यांचे उद्यापन कोणत्या गुरुवारी करावे? चौथ्या गुरुवारी करावे की पाचव्या गुरुवारी करावे? आता हा प्रश्न का उद्भवतो? तर या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 5 गुरुवार येणार आहेत. दरवर्षी 4 किंवा 5च गुरुवार येतात, परंतु या वर्षी जो पाचवा शेवटचा गुरुवार येत आहे तो 11 जानेवारीला येत आहे. शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार हा 11 जानेवारीला येत आहे. आता समस्या इथे एकच आहे की 11 जानेवारीला जो मार्गशीर्ष महिन्याचा पाचवा गुरुवार आहे त्या दिवशी अमावस्या आहे. तर भरपूर लोक सांगतात की अमावस्याच्या दिवशी उद्यापन करू नये, किंवा बऱ्याचशा लोकांचे मत असते की आम्ही उद्यापन करू शकत नाही किंवा करावे की नाही करावे, असे प्रश्न भरपूर लोकांचे असतात. परंतु मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर विवाहित महिला हा व्हिडिओ बघत आहेत किंवा तुमच्या घरात कोणीतरी उपवास व्रत करत आहेत तर त्यांनी समजून घ्यावे की महालक्ष्मी ही सगळ्यात मोठी असते, कारण देवी देवता हे सगळ्यात मोठे असतात. त्यांना अमावस्या किंवा राहू काळ यांचा काहीच प्रभाव त्यांच्यावर पडत नाही. म्हणून आपण पाचवा गुरुवार जो आहे 11 जानेवारीला त्या दिवशीच उद्यापन करावे. त्या दिवशी विधिपूर्वक व्रत करावे, इतर गुरुवारांप्रमाणे व्रत करावे, उपवास करावा, पूजापाठ करावी, कथा ऐकावी आणि मग इतर महिलांना बोलवून पाचव्या गुरुवारी उद्यापन करावे. काहीच प्रश्न मनात ठेवू नये, कोणतीच भीती मनात ठेवू नये. अमावस्याचा हा जो विषय आहे तो मनातून काढून टाकावा, प्रश्न काढून टाकावेत आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी की यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला 5 गुरुवार मिळत आहेत. महालक्ष्मीची पूजा, महालक्ष्मीची सेवा, महालक्ष्मीचे व्रत करण्यासाठी 5 गुरुवार मिळत आहेत. तर त्या 5 गुरुवारचा फायदा उचला आणि पाचव्या गुरुवारी व्रत, उपवास जे करता येईल ते करा. विधीपूर्वक पाचव्या गुरुवारी महिलांना बोलवा आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम, ओटी भरण्याचा कार्यक्रम तुम्ही नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.